सध्या महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत, नगर परिषदेच्या निवडणुकांचं वारं वाहत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यातील महापालिकेच्या निवडणुकीवरती जरी टांगती तलवार असली तरी महाराष्ट्रातील अनेक जे आपल्या महानगरपालिका आहेत त्यावरती जे दुबार मतदार आहेत त्यावरून एक वेगळा वाद सुरू आहे. पुण्यात देखील तीन लाख दुबार मतदार असल्याचं आयुक्तांनी खुद्द मान्य केलेलं आहे. याच सगळ्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी देखील आक्रमक झालेली आहे. आता आपल्यासोबत अविनाश बागवे आहे. त्यांनी असा आरोप केलेला आहे की प्रभाग क्रमांक बावीसमध्ये देखील जवळपास दहा हजार दुबार मतदार आहेत, जे की प्रभाग क्रमांक बावीसचं जे टोटल मतदान आहे ते त्र्याहत्तर हजारच्या आसपास आहे. ते आता आपल्यासोबत आहेत. नेमकं काय घोळ आहे बरं तिथला प्रभागाचा?
अ, नमस्कार. आमचा प्रभाग क्रमांक बावीस काशेवाडी डायस प्लॉट ह्या प्रभागामध्ये आपण जर बघितलं की त्र्याहत्तर हजार मतदान आहे, पण त्याच्यामध्ये अनेक असे मतदार आहेत जे त्या ठिकाणी काही मयत आहेत, काही दुबार नावं आहेत आणि आमच्या प्रभागातली नावं ती काही प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये गेलेली आहेत, काही प्रभाग क्रमांक बावीस तेवीसमध्ये गेलेली आहेत आणि इतर प्रभागातलीही नावं म्हणजे ते वीस असेल, एकवीस असेल, सव्वीस असेल, याच्यातली नावं आमच्या प्रभागामध्ये आहे. हे अनेक इलेक्शनमध्ये आपण बघितले की त्या ठिकाणी छोट्या मोठ्या प्रमाणात होत असतं, पण यावेळेचं प्रमाण जर आपण बघितलं तर ते मुद्दामून केले का, मालिफाईड इंटेन्शननी केलेत का, हे आपण त्या ठिकाणी तपासणं खूप गरजेचं आहे, कारण संख्या खूप मोठी आहे. आज आपण बघितलं की आमच्या प्रभागामध्ये जवळजवळ सव्वीस छत्तीसशे नावं ही दुबारा फक्त आहेत, जवळजवळ चौदाशे ते अठराशे नावं हे मतदार मयत आहेत. हा आकडा मोठा असू शकतो, आम्ही फक्त चार पाच यादीमधलाच हा आकडा सांगितला आहे चौदाशे पंधराशेचा, हा आकडा अजून वाढू शकतो. आणि पाच हजार दोनशे नावं हे इतर प्रभागातली आमच्यात आहेत. आणि इतर प्रभाग म्हणजे कुठले की फक्त काशेवाडी लोहियानगर डायस प्लॉटला आसपासचा परिसर नाही, त्या ठिकाणी रविवार पेठ असेल, गुरुवार पेठेतलं जेदे मॅ जेदे मॅन्शन असेल, जेदे चेंबर्स असेल, कस्तुरी चौक असेल, शमदान मारुती असेल, त्या ठिकाणी बंदीवान मारुती असेल, इथले लोक आहेत. या भागातले घेतले तर महर्षीनगरमधले असेल, आंबेडकर नगर वसाहत असेल, बिबवेवाडी असेल, अप्पर इंदिरानगर असेल, बिबवेवाडी कात्रज कोंढवा रोड असेल, चैत्रबन सोसायटी असेल, इतक्या लांबून लांबून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाच हजार दोनशे नावंही आमच्या प्रभागात आहेत. मग इतक्या मोठ्या प्रमाणात जर घोळ होत असेल आणि दहा हजार मतदार हे वेगळ्या वेगळ्या माध्यमातून आमच्या जर समावेश झाले असतील तर शंभर टक्के त्या ठिकाणी ही मतदान प्रक्रिया ही त्या ठिकाणी व्यवस्थित होणार नाही आणि नक्कीच या ठिकाणी गडबड करून प्रशासन किंवा निवडणूक कार्यालय कुठल्या तरी संबंधित पक्षाला, व्यक्तींना मदत करण्याच्या अनुषंगाने हे केलं का काय अशी आमच्या त्या ठिकाणी शंका येते. कारण त्र्याहत्तर हजार मतदानामध्ये पन्नास टक्के जरी मतदान झालं तर दहा हजार मतदान जर इकडे तिकडे झालं तर काय परिणाम होऊ शकतो याचा विचार तुम्ही आणि आम्ही त्या ठिकाणी आपण केला पाहिजे.
तुमच्या घरातीलच काही व्यक्ती आहे जे ज्यांची मृत्यू पावली असतील तरी त्यांचं मतदार यादीत नाव आहे, बरं ते काय आहे?
मागच्या लोकसभेच्या इलेक्शनला म्हणजे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये ज्यावेळेस लोकसभेची प्रारूप यादी प्रसिद्ध झाली त्यावेळेस मी स्वतः त्या ठिकाणी लेखी हरकत घेऊन त्या ठिकाणी डिलिशनचा फॉर्म भरून आमचं माझ्या आजीचं, माझ्या चुलती चुलत्याचं त्या ठिकाणी आम्ही तो डेथ सर्टिफिकेट जोडलं होतं, तरीसुद्धा त्यांनी ते बदल केला नाही. विधानसभेच्या यादीच्या वेळेस सप्टेंबर दोन हजार चोवीसला पुन्हा आम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरला तरी बदल केला नाही. आणि आता महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा तेच त्यांनी ते केलेत. मयतचं तर आपण समजू शकतो चला की त्यांचे काही झालं नाही किंवा नाही, पण दुबार जी नावं आहेत, एक फक्त अनेक उदाहरण सांगतो मी, एकच उदाहरण सांगतो. माझ्या प्रभागातलं त्या ठिकाणी भाटिया हरमीत सिंग हा जो व्यक्ती आहे याचं एकाच यादीमध्ये चार वेळा नाव आलं आहे. हे आपण बघितलं एकाच यादीमध्ये, ही महानगरपालिकेची यादी आहे, या यादीमध्ये आपण बघितलं त्याचं चार वेळा नाव आलं आहे. त्याचं इथं आहे, इकडे आहे आणि हे आहे. आणि त्याचं ज्या यादीवरनं त्यांनी हे महानगरपालिकेची यादी बनली, हे बघा, ही विधानसभेची यादी, एकाच पानावर त्या व्यक्तीचा फोटो सेम, नाव सेम, वय सेम. मग इतकी छोटीशी गोष्ट त्यांच्या लक्षात येत नाही की त्यांना हे करून का एका व्यक्तीला मतदान करून त्याच्या नावावर चार मतदान टा टाकून एका पक्षाला मदत करायचा निवडणूक आयोगाचा त्या प्रयास आहे. म्हणून त्या ठिकाणी आमची विनंती की हा सगळा घोळ जो इतक्या मोठ्या प्रमाणात आहे तो त्या ठिकाणी पहिला प्रशासनाने त्या ठिकाणी नीट करावा, सगळ्या याद्या दुरुस्त कराव्यात आणि मगच मतदान प्रक्रियेला आपण त्या ठिकाणी सामोरं जावं अशी आमची त्यांना विनंती राहील. जर प्रशासनाने तसं केलं नाही, आमच्या महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी विनंती केली, पत्र दिले, आम्ही त्या ठिकाणी हा सगळा डाटासहित पुन्हा एकदा त्यांना पत्र देणार आहोत, पण त्यांनी केलं नाही तर पुण्यात रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही असं त्या ठिकाणी आमचं मत आहे.
भाऊ, तुम्हाला असं वाटतं का की महायुतीतील जे सत्ताधारी नेते आहेत ते एक ज्या घोळांच्या आधारेच आम्ही एवढे एवढे टक्केवारीने निवडून येऊ असं म्हणत असतील?
शंभर टक्के. दुसरा हेच नाही, ज्या वेळेस जनता त्यांच्या विरोधात येते, रस्त्यावर येतात, त्या ठिकाणी एखादा वेगळ्या पक्षाच्या वेगळ्या उमेदवाराच्या पाठीमागं लोक मतदानासाठी उभे राहतात आणि तरीसुद्धा यांची लोकं निवडून येतात. कुठल्या माध्यमातून? आज आम्ही कॅन्टोन्मेंटचंच उदाहरण सांगतो. कॅन्टोन्मेंटच्या लोकसभेच्या वेळेस साडे तेरा हजार मतदार मतदान हे काँग्रेसच्या उमेदवाराला अधिक होतं, बी जे पीपेक्षा पुढं होतं. त्या दोन महिन्यामध्ये आणि तीन महिन्यामध्ये मग बी जे पीने काय वेगळं असं काही केलं नाही आणि त्या ठिकाणी जनताचा रोष तो समोरासमोर प्रचारामध्ये विधानसभेला दिसत होता. असं असतानाही बी जे पीचा उमेदवार दहा हजार मतदारांनी कसा निवडून येऊ शकतो? कारण विधानसभेच्या वेळेस सत्तावीस हजार मतदार वेगळे बोगस त्यांनी नोंदवले गेले. आम्ही घोरपडीच्या स्पेसिफिक्स तुम्हाला सांगायचं तर घोरपडी भागातले आणि वानवडी भागातील अकरा अकराशे मतदान हे वेगळं एकाच लाईट बिलच्या आधारे नोंदले गेले. हे आम्ही लेखी पुराव्यासहित दिलं त्यांना, तिथं वाद घातला आम्ही, त्यांना सांगितलं, पण तरीसुद्धा त्यांनी बदल केला नाही. मग इतक्या मोठ्या प्रमाणात जर त्या ठिकाणी घोळ करत असतील त्यांचे उमेदवार का नाही निवडून येणार? आज पुण्यातलंच तुम्ही बघा, स्मार्ट सिटी त्यांनी केली, काय परिस्थिती आहे, चोवीस बाय सात केलं, काय परिस्थिती आहे. अजूनही पुण्यात चोवीस बाय सात तर सोडाच, एका वेळेस तरी पाणी व्यवस्थित लोकांना भेटू शकतं का?
उपनगर तर सोडाच, शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये तिथं काही वेळेस लोकांना दोन दोन वेळेस पाणी भेटायचं, तिथं आता दिवसात दोन दोन तीन दिवसातून एकदा पाणी येत आहे. अशी यांची कार्यपद्धती आहे. भ्रष्टाचार तर मी बोलायची आवश्यकता नाही. अनेक वृत्तपत्राच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, Youtube च्या माध्यमातून अनेक लोकांनी अनेक पुरावे देऊन ते उघडकीस आणलेत. मग हे असे सत्ताधारी काम करत असतील तर तुम्हाला वाटते लोक त्यांना मतदान देतील? म्हणून आमची विनंती राहील की त्यांना उलट जाहीर आव्हान आहे की तुम्ही त्या ठिकाणी जर तुमच्या ताकद असेल आणि हिंमत असेल, धमक असेल तर तुम्ही बॅलेट पेपरवर मतदान घ्या, मग तुम्हाला कळेल. मग तुमचे जर दीडशे त्या ठिकाणी निवडून आले तर आम्ही त्या ठिकाणी मान्य करू. किती येतात म्हणजे ते तुम्हालाच कळेल की ते पन्नास येतात का वीस येतात का चाळीस येतात, हे त्या ठिकाणी तुम्हाला कळेलच. पण असेल हिंमत, मुख्यमंत्री तुमचा, पंतप्रधान तुमचा, खासदार तुमचे, आमदार तुमचे, मग घ्या ना बॅलेट पेपरवर. तेलंगणामध्ये होतात, पश्चिम बंगालमध्ये होतात, केरलामध्ये होतात, मग पुण्यात आणि महाराष्ट्रात घ्यायला काय हरकत आहे? स्थानिक स्वराज्य निवडणूक एकदा बॅलेट पेपर घेऊन बघा, मग तुम्हाला कळेल की खरं काय आणि खोटं काय.
नक्कीच आपण बघू शकतो की सातत्याने जे अ, मतदार याद्यांमधला घोळ आहे तो समोर येतोय. अधिक माजी नगरसेवक जे आहेत ते त्यांच्या प्रभागामध्ये चाचपणी करताना पाहायला मिळतं ना, अशा प्रकारचे जे घोळ आहे ते समोर येत आहेत आणि अ, ही जी घोळ आहे तो सुधारूनच निवडणुका घ्याव्यात असं महापालिका अ, महाविकास आघाडीने अ, आयुक्तांना पत्र देखील लिहिले. त्यामुळे एकंदरीतच आता असं न करता निवडणुका घेतल्या तर चक्काजाम आंदोलन करू असा इशारा देण्यात आला आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.